गेल्या अनेक वर्षांपासून राहुरी तालुक्यात गुटखा, सुगंधी तंबाखू विकणारा पवन गिरासे याच्या राहुरी खुर्द येथील दुकानावर आज दिनांक 26 जुलै रोजी दुपारच्या सुमारास राहुरी येथील पोलीस पथक आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पथकाने संयुक्त कारवाई करून लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पवन दगडूसिंग गिरासे, राहणार राहुरी खुर्द, हा आरोपी गेल्या अनेक वर्षांपासून राहुरी तालुक्यातील कानाकोपऱ्यात गुटखा, सुगंधी तंबाखूची विक्री करत आहे आणि यापूर्वी त्याच्यावर अनेक वेळा गुन्हे दाखल झालेले आहेत, तरी देखील त्याचा अवैध व्यवसाय राजरोसपणे सुरू आहे. आज दिनांक 26 जुलै रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पथक व राहुरी पोलीस पथकाने संयुक्त कारवाई करून राहुरी खुर्द येथील पवन गिरासे याच्या दुकानावर छापा टाकला. त्यावेळी दुकानात विविध प्रकारचा गुटखा, सुपारी, सुगंधी तंबाखू, मावा बनवण्याचे मशीन तसेच एक छोटा मालवाहतूक टेम्पो असा सुमारे लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आणि या कारवाईत स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पथकातील पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस नाईक अरविंद भिंगारदिवे, सुनील पवार, दिनेश मोरे, शंकर चौधरी, उमेश खेडकर, दिगंबर कारखेले, मल्लिकार्जुन बनकर, अजय साठे, अमोल कांबळे, योगेश भिंगारदिवे तसेच राहुरी येथील पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे, पोलीस हवालदार सुरेश गायकवाड, इफ्तेकार सय्यद, प्रमोद ढाकणे आदी पोलीस पथक उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.